नमस्कार, Yash Computer Khanapur या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज एक नवीन भरती घेऊन आलोय. जे विद्यार्थी काय झाले, बीई इलेक्ट्रॉनिक, इलेक्ट्रॉनिक्स, इलेक्ट्रिकल किंवा इतर सर्व शाखामध्ये, इतर सर्व ट्रेडमध्ये जे विद्यार्थी इंजिनिअरिंगची पदवी घेतलेली आहे त्या विद्यार्थ्यांसाठी एक नवीन भरती चालू झालेली आहे. संगणक प्र विकास केंद्र यामध्ये भरती सुटलेली आहे. टोटल पदांची संख्या बघा, दोनशे ऐंशी पदांची संख्या आहे. त्यामध्ये design engineer, senior designer, principal designer, technical manager, senior technical, chief technical अशा प्रकारच्या सर्व पदांसाठी भरती सुटलेली आहे. लवकरात लवकर तुम्ही फॉर्म भरून घ्या आणि आपल्या वेबसाईटला व्हिजिट करायला विसरू नका, कारण सर्व प्रकारची डिटेल्स आपल्या वेबसाईटमध्ये आहे. अशी कुठल्याही वेबसाईटमध्ये तुम्हाला डिटेल माहिती मिळणार नाही. लवकरात लवकर जावा, नवीन नोकरी डॉट कॉमवरती क्लिक करा. त्यानंतर बघा, या ठिकाणी सर्व पोस्टच्या काही शैक्षणिक पात्रता दिलेल्या आहेत. तुम्हाला या नवीन नोकरीवरती जाऊन तुम्ही चेक करू शकता. त्यामध्ये वया वयाच्या अट तीस, तेहतीस, सदतीस, एक्केचाळीस, सेहेचाळीस, पन्नास ते पासष्ट अशा प्रकारे वयाची अट आहे. त्यामुळे पेमेंट स्केल अठरा लाख प्रति वर्षामध्ये आहे. बऱ्याच प्रकारची पेमेंट स्केल आहे. फी आहे पाचशे रुपये. एस सी एस टी महिला पी डब्ल्यू साठी फी नाही. त्यानंतर इथं बघा, नोकरीचे ठिकाण बेंगलोर या ठिकाणी आहे. परीक्षेची माहिती, लेखी परीक्षा घेतली आहे, शंभर गुणांची परीक्षा वेळ असेल, नव्वद गुणांचा तांत्रिक सामान्य पदवी इंग्रजी भाषेमध्ये या ठिकाणी तुम्हाला परीक्षा आहे. निवड प्रक्रिया, अर्जाची छाननी, लेखी परीक्षा, मुलाखत आणि अंतिम गुणांची यादी अशा प्रकारची ही परीक्षा असणार आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्ज असणार आहेत. ऑनलाईन अर्जामध्ये शेवटची तारीख एकतीस जुलैची शेवटची तारीख असणार आहे. त्या अगोदर फॉर्म भरून घ्या. इथं कागदपत्रे दिलेले आहेत, ऑनलाईन अर्जाची लिंक आहे, पी डी एफ आहे. अशा प्रकारची नवीन माहितीसाठी Yash Computer Khanapur या चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. हा व्हिडिओ इतर सर्व मित्र आहेत ज्यांना या भरतीमध्ये इंटरेस्ट आहे त्यांना सेंड करा. धन्यवाद.